स्वाभिमानी रयत संस्थेचे वटवृक्षात रूपांतर होणार, माजी मंत्री वीरकुमार पाटील. संस्थेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात. कोगनोळी पंचक्रोशीत एक वर्षांमध्ये स्वाभिमानी रयत संस्थेने आपले नाव केले आहे. सर्वसामान्य गोरगरीब लोकांना संस्थेचा आधार निर्माण झाला आहे. संस्थेने शेतकरी, व्यावसायिक यासह अन्य घटकांना अर्थपुरवठा करून बळकटी देण्याचे काम केले आहे. संस्थेने वर्षभरामध्ये चांगलीच प्रगती केली आहे. भविष्यात संस्थेचे वटवृक्षात रूपांतर होणार असल्याचे मनोगत माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी व्यक्त केले. स्वाभिमानी रयत कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते. अध्यक्षस्थानी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी होते. उपाध्यक्ष अभिजित पाटील यांनी स्वागत तर प्रास्ताविकात कार्याध्यक्ष राजगोंडा टोपाण पाटील यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थेचे चेअरमन बाहुबली पाटील यांनी संस्थेत चार कोटी पाच लाख ठेवी, दोन कोटी पंचवीस लाख कर्जे, एक कोटी पन्नास लाख गुंतवणूक, बारा कोटी वार्षिक उलाढाल झाली आहे. वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज, सोनेतारण कर्ज, पगार कर्ज, तारण कर्ज, ठेव कर्ज आदी सुविधा आहेत अशी माहिती दिली. यावेळी ग्राम पंचायत सदस्य सचिन खोत, शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा, रावसाहेब आबदान, संचालक रामगोंडा पाटील, हार्दिक पाटील, मिलिंद पाटील, संदीप चिंचणे, कृष्णात खोत, राहुल मगदूम, धीरज मगदूम, पूनम भोसले, ज्योती मगदूम, वैशाली पाटील, सचिन नाईक, चंद्रकांत परीट, उद्य पाटील यांच्यासह सभासद, हितचिंतक, ठेवीदार, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमार पाटील यांनी तर आभार संस्थेचे व्यवस्थापक राजकुमार पाटील यांनी केले.
Ritika Traders Kognoli, building material supplier, सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. Ritika Traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.